निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
अन- श्री स्वामी समर्थ ताई. हा, थोडासा एक अनुभव फक्त शेअर करायचं होतं, त्याच्यासाठी फोन करत होतो मॅडम मी तुम्हाला.
बोला. हां, हां. करा ना दादा. केलाच पाहिजे शेअर.
हा हा हा.
तुम्ही अनुभव शेअर केला की स्वामी तुम्हाला अजून अनुभव देतील.
हो हो हो. हा हा. हा हा. हो हो. काय झालं, मी म्हणजे मी नाशिकहून बोलतो ताई.
कुठून बोलताय दादा? नाव सांगू शकता?
नाव नंतर सांगेल मॅडम.
बरं, बरं, बरं. सांगा दादा.
हा, नाशिकहून बोलतोय.
हां, बोला दादा.
काय झालं, मी आपलं हे तुमचं हे बघूनच, YouTubeवर बघूनच हा स्वामी याच्यामध्ये आलो आणि मग मला जप करण्याची आदत लागून गेली आणि भरपूर मी करत राहिलो.
स्वामी ओम चॅनल. हां. अरे वाह!
आणि नंतर हो, मग असं करता करता मी सगळं म्हणजे ह्याच्यामध्ये गेलो.
हां.
सगळं ग्रंथ वाचणे, हे ते करणं सगळं करतो मी.
बापरे!
हां, आणि मग काय झालं, माझा मुलगा आहे, शेजारीच मुलगी राहती, नातू आहे ना छोटा.
हां. अच्छा. ओह!
हां, छोटा नातू आहे, तर तो आहे ना एकदम छोटा आहे तो, म्हणजे दुसरीला आहे.
हं. हां.
तर तो हां, तर मग तो काय करायचा, त्याच्या मम्मीचा पप्पांचा फोन घेतला का द्यायचाच नाही.
अच्छा. हां. हां, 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 हां.
बरं, त्यांनी घेऊन गेला का मग तो माझ्याकडे आला का माझ्याकडं माझ्या मिसेसला सांगून तो, आई मला बाबा फोन देत नाही, मग तो माझा पण फोन घेऊन घ्यायचा.
<chuckles> <laughs>
असं करता करता मला पण काही फोन लागत असला तर द्यायचाच नाही तो.
अरे बापरे! हां, छोटा आहे ना.
मग हो, हां, मग काय केलं मग मी नंतर मग त्याला आयडिया केली का मग हे बघ, मला तू तारक मंत्र, हां, स्वामींचा मंत्र, दत्ताचा मंत्र आणि गुरुचा मंत्र हे मला 3 वेळा म्हणून देशील तर मी तुला मोबाईल देत जाईल.
हं. हं. हां. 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 अरे वाह!
मग तो <chuckles> मग तो शाळेतून आला का पहिला फ्रेश झाला का पहिला माझ्याकडे आला का पहिलं पुस्तक घेऊन येणार आणि बाबा एवढं पुस्तक, मग ते 3 वेळा म्हणायचं तारक मंत्र.
<chuckles> हं. हं. हं.
आता त्याचं एवढं पाठांतर आहे, तो न बघताच सांगतो पटापट पटापट.
<chuckles> अरे वाह!
हा, सगळं तारक मंत्र पाठ आहे त्याच्या, दत्तांचा मंत्र पाठ आहे, स्वामींचा आहे, जय गुरु स्वामी याचं पण आहे.
हं. हां.
असे म्हणजे मी काय करतो, थोडे थोडे रोज त्याच्याकडनं असं त्याला मोबाईल द्यायचा आणि पाठ करून घ्यायचं.
अरे वाह! हं. <chuckles> अच्छा.
असं करून करून तो इतका म्हणजे आता ना कधी जर समजा बा त्याला काही लागलं, तू एवढं मग ठीक आहे, एवढं 3 वेळा म्हण, मी देतो तुला.
हं. <chuckles> छान.
तो तयार असतो पटदिशी आणि खूप म्हणतो मस्त व्यवस्थित.
अरे वाह!
मग ते मला हो, हो.
तुमच्या सारखे आजोबा पाहिजे सगळ्यांना.
मग मला पण खूप आवडलं. मग त्याला मग एका दिवशी काय झालं, मी असा तो बाहेर सकाळी शाळेत जातो किंवा किंवा कुठे घरी आला आमच्या, का पहिलं बोल श्री स्वामी समर्थ.
हां, हां.
मग तो पण मला उत्तर देतो श्री स्वामी समर्थ.
ओह!
आणि एका दिवशी काय झालं, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सकाळी तो आंघोळ करून टॉवेल टाकण्यासाठी आला बाहेर आणि मला आवाज दिला, "हो बाबा."
अरे वाह! हां, हां.
म्हटलं का श्री स्वामी समर्थ म्हणे.
हं.
म्हणजे मी त्याला नेहमी सांगत असतो, पण त्या दिवशी तो मला स्वतःच सांगायला लागला श्री स्वामी.
अरे वाह! आहे का तो तिथे आहे?
आता नाही इथे. <chuckles> हां.
अच्छा, अच्छा. हं.
तर मग तो स्वतःच त्यांनी मला सांगितलं का श्री स्वामी समर्थ. म्हणजे मग तो आता मी कुठेही त्याला जर भेटलो तरी मग पहिल्यांदा बोलत असतो श्री स्वामी समर्थ, मग पुढचं बघ.
अरे वाह!
तो पण बोलतो मग असं. मग मला खूप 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 बरं वाटलं.
दादा, तुमच्यासारखे आजोबा पाहिजे, तुमच्यासारखे आजोबा पाहिजे.
हां, हां. तर मग त्याच्यामुळं मग तो आता एवढं माझं म्हणजे का आम्ही भेट जरी झाली तरी पहिलं बोल स्वामी समर्थ, मग मग बाकीचे मोबाईल देतो.
<chuckles>
मग तो खुशीने घेत असतो आणि बोलत असतो. आणि सगळं पाठांतर करून झालेलं आहे त्याचं.
अरे वाह!
तारक मंत्र एकदम स्पष्ट म्हणतो. काही म्हणजे कोणी बी आला, एखादे कोणी पाहुणे आले तर आम्ही त्याला पहिले सांगतो, "हो मोबाईल देतो तुला, पण पहिले एवढं म्हणून दाखव." मग तो म्हणून दाखवतो.
<laughs> खरंच छान.
<chuckles> खूप हां, छान मस्तपैकी करतो. बाकी काय नाही, व्यवस्थित. मला त्याच्यामुळं खूप त्याचं हे वाटतंय हेवा म्हणून म्हटलं चला ताईंना एकदा आपण म्हटलं हे करावं म्हटलं.
<unintelligible> नाही, नाही. खूप छान दादा. तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, स्वामी तुम्हाला अजून छान-छान अनुभव देतील दादा.
हो. हां, हां. हां, फक्त माझे एवढंच का मॅडम, माझे काय होते, मी आता पारायण केलं.
हं. हां.
स्वामींचे पण पोथीचे रोजचं माझं चालू असतं 3 अध्याय आणि गुरुचरित्राचं एक पारायण केलं मी.
हां.
पण माझं काय होतंय, महत्त्वाचे काम असलं का शेवटी शेवटी ते होतच नाही.
अरे वाह! हां. नाही का? कामं होत नाही.
हां, ते काम होत नाही, अडून पडतं ते.
नाही होईल.
त्याच्यासाठी
मग नाहीतर तुम्ही सेवा घ्या ना दादा कोणाकडनं.
हां, हां, हां.
हां?
एक एक केजळे दादांकडून घेतली होती.
हो का?
मग हो, एकदा घेतलेली आहे. पण मग ते त्याच्यातही म्हणजे पुन्हा शेवटी शेवटी ते वेळ आली का ते पलटून जातं काम.
हां. नाही, नाही होणार दादा. मग ती सेवा ना सतत करत राहायची दादा.
हां, हां.
हां?
हो, हो. चालेल, चालेल.
आणि परत घ्या पाहिजे तर अजून एकदा परत कधी फोन करा त्यांना.
हो, हो.
हां.
हो, चालेल, चालेल, चालेल.
श्री स्वामी समर्थ दादा.
बस. हो, श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.